इकडून इकडून.
चालेल. हो, आलं.
सुरुवात या करतील.
स्टार्ट केला. नमस्कार. आज मी आली आहे श्री सत्यसाई सेवा फाउंडेशन्स, म्हणजे ऑर्गनायझेशन आहे खूप मोठं आणि स्वामींच्या चरणी इथे रोजच खूप सारे विलीन होत असतात आणि इथे सेवा देत असतात. तर आपल्यासोबत आहेत नाडकर्णी सर. तर हे जे ऑर्गनायझेशन चालतं, तर मी आत्ता 2 दिवसांपूर्वी आले होते, कारण आपण जी संस्था चालवतो शांतीबन नावाने, तर त्याच्या मदतीचा एक ओघ म्हणून की आपल्याला काही मदत हवी या हेतूने मी इथे आली होती. कारण मी ह्यांच्या शोधामध्ये साधारणतः 5-6 म्हणजे 1 वर्ष होईल की ससून हॉस्पिटलचे आपण जेव्हा बेवारस लोकं सांभाळतो, तर तिथे एक अन्नछत्र आहे की तिथे बाहेरगावचे नातेवाईक किंवा सगळे ससून म्हटलं की आपण विचार करतो की गरजू आणि गरीब लोकांसाठी, तर तिथे जे नातेवाईक असतात तर त्यांना जेवणाच्या हालापेष्टा सहन कराव्या लागतात. आणि मला सहजच तिथले जे सोशल वर्कर आहे प्रथमेश गायकवाड यांनी मला एक रेफरल दिलं होतं की अशा अशा ठिकाणावरून आमच्या ससून हॉस्पिटलमधील बेगर बांधवांना किंवा जे ऑर्फन आहेत त्यांच्यासाठी जेवणाची सुविधा श्री सत्यसाई सेवा ऑर्गनायझेशन या माध्यमातून मिळते. आणि मी त्यांचा नंबर शोधण्याचा खूप सारा प्रयत्न केला, पण नंबर मला मिळाला नाही. कारण आत्ता थोड्या वेळापूर्वीच त्यांचं सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणतंच आणि स्वामींपर्यंत ही गोष्ट म्हणजे त्यांना स्प्रेड करायची किंवा शेअर करायची गरज नाही आहे, कारण त्यांची एक इच्छा आहे की आम्हाला आमचं काम मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया म्हणावं किंवा कोणत्याही पेपर माध्यम, वर्तमानपत्र याच्या माध्यमातून दाखवायचं नाही आहे. आमचं जे काम आहे, आमची सेवा सतत अशीच चालू राहणार आहे. आणि आपण आजकाल बघतोय छोट्या छोट्या गोष्टी लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दाखवतात आणि रिअल बघायला गेलं तर तिथे काहीच नसतं. पण मी इथला नंबर शोधण्यासाठी माझं वर्ष गेलं आणि सहजच आत्ता 8 दिवसापूर्वी आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये डोळ्यांचा कॅम्प झाला आणि त्या कॅम्पमध्ये टोटली फ्री, कोणतेही चार्जेस न घेता त्यांची व्हॅन आली होती आणि आपल्या वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांचे कोणतेही चार्जेस न घेता मोफत डोळे चेक केले आणि त्यातनं जे मोतीबिंदूचे ऑपरेशन्स काढायचे आजी आजोबा होते, एक लिस्ट काढली आणि त्यांची सेवा म्हणजे आमची गाडी येणार, त्या आजी आजोबांना घेऊन जाणार आणि फिटनेस झाल्यानंतर ऑपरेशन होणार त्यांचं ठरलेल्या हॉस्पिटलमध्ये. तर ही जी सेवा आहे ती बघून खरोखर कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल. आणि म्हणजे मी तर इच्छा व्यक्त करत होते की आपल्या वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांचे ज्यांचे कॅटरॅक्ट आहे, खूप वेळा नातेवाईकांना इन्फॉर्म केलं की आजींच्या डोळ्यात मोतीबिंदू झाले, प्लीज तुम्ही ऑपरेशनसाठी घेऊन जा, पण त्यांचं कोणतंही प्रत्युत्तर आलं नाही. आणि मी अशाच शोधात होते की असं काय करता येईल आपल्याला त्यांच्यासाठी, कारण काचबिंदू झालं तर तुम्हालाही माहिती की काय होऊ शकतं पुढे, की त्यांची दृष्टी जाणार, आधीच एवढं म्हणजे वय झालेलं असतं आणि ती अवस्था कोणी बघू शकत नाही. त्यामुळे मी इच्छा व्यक्त करत होते आणि खरोखर ती स्वामींच्या माध्यमातून ती माझी इच्छा पूर्ण झाली. कारण आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये श्री सत्यसाई फाउंडेशनच्या थ्रू त्यांची टीम तिथे येऊन सगळ्यांचं मोफत निःशुल्क डोळे चेक केलं आणि त्यातनं काही ऑपरेशनसाठी आजी आजोबा काढलेत. अजून फिटनेस आलेला नाही आहे आणि इवन ECG करणं, ब्लड टेस्ट करणं, सगळ्या गोष्टी तिथेच केल्या. ही सेवा देणं खूप मोठं काम आहे आणि ह्यांच्या प्रकारे जी सेवा चालते ती म्हणजे जगभरात माहिती सगळ्यांना, पण ह्यांचं स्वतःचं एक वैयक्तिक मत आहे की आम्ही जे काम करतोय ह्या फाउंडेशनच्या आधारे ते आम्हाला कुठेही सोशल मीडियावर टाकायचं नाही आहे. जी सेवा आहे ती आम्ही स्वइच्छेने करतोय, ऐच्छिक इच्छेने करतोय. आणि त्याच्यानंतर मला सरांनी इन्व्हाइट केलं की तुम्ही आमच्या जिथे अन्नछत्र आहे तिथे येऊन जा. असे हजारो त्यांचे ऑर्गनायझेशन्स आहे की ज्या माध्यमातून डोळ्यांचे कॅम्प चालतं फिरतं, मोबिलिटी व्हॅन की जिथे प्रत्येक गावोगावी जाऊन हॉस्पिटलमध्ये प्रत्येक खेडेगावात जाऊन चेकअप करणं, गरजूंना औषधं वाटप करणं आणि सगळ्यात मेन म्हणजे ससून YCM अशा ठिकाणी सकाळी पहाटे 5 वाजता हे किचन ओपन केलं जातं आणि 10 वाजता क्लोज होतं. आणि मी 2 दिवसापूर्वी इथे आले होते, मला थोडासा उशीर झाला यायला ट्रॅफिकमुळे, पण असं वाटलं की मी कोणत्या तरी खूप मोठ्या मंदिरात आली आहे, कारण इथे 400 ते 500 लोकांचं जेवण रोजच्या रोज तयार होतं असं आपण विचारसुद्धा करू शकणार नाही. कारण इथलं क्लिनिंग, हायजीन इतकी छान आहे की मला तर असं वाटलं की मी कुठेतरी बाहेर आली आहे, म्हणजे एवढं सुंदर आणि हायजीन वाटत होतं. कोणताही किचन जरी असलं तरी कोणताही स्मेल तिथे नव्हता. आणि खरोखर जेव्हा मी आले तेव्हा पायपाने पूर्ण किचन रोजच्या रोज वॉश करणं, भांडी स्वतःचे चेहरे दिसतील एवढं चकचकीत हे किचन आहे. आणि मी तर मदतीसाठीच आले होते की आपले जे आपण बेवारस लोकं सांभाळतो की आमच्या ऑर्फणा जे बेवारस बेघर सांभाळतो त्यांच्यासाठी जेवणाची सुविधा तुमच्याकडे उपलब्ध होईल का, तर त्यांची आता मीटिंग होणार आहे आणि त्याच्यानंतर तो डिसिजन ठरणार आहे. कारण ऑलरेडी ते 400 ते 500 लोकांना जेवणाची सुविधा प्रोव्हाइड करतायत, ते म्हणजे ससून YCM वगैरे अशा ठिकाणी. आणि सगळे स्वइच्छेने इथे त्यांचा ग्रुप येतो, क्लिनिंग, हायजीन मेंटेन करणं, कोणी भाजी कटिंग करताना मदत करणं, ही सेवा सगळ्यात मोठी आहे. आणि ही सेवा देण्याचं काम इथे बऱ्यापैकी सगळेजण ग्रुप वाईज, म्हणजे इव्हन मला हेही सांगितलं IT क्षेत्रातली मुलंसुद्धा इथे येतात आणि सेवा देण्याचं काम करतात. 2 दिवस प्रयत्न करते की असं ग्रुप तयार करावं आणि इथे यावं. तर आज पण म्हणजे आम्ही आलो पण 10 वाजता किचन बंद होतं, म्हणजे ते किती पहाटे येत असतील, 5 वाजता, 4:30 5 वाजता पहाटे एवढे सगळे टीम, सिनियर सिटीजनची टीम आहे मी जर बघितलं तर एवढे सगळे तिथे येऊन ते पूर्ण ऑर्गनायझेशन चालवणं आणि स्वयंपाक करणं आणि ते 10 वाजता पॅकिंग करून बॅगमध्ये भरलेलं सुद्धा असतं. तर अशा ह्या ठिकाणी ऑर्गनायझेशनमध्ये मी आली आहे आणि माझ्यासोबत आमचे जे आपले सायकेट्रिक सेंटर आहे तिथले डॉक्टर कल्पेश सर आणि डॉक्टर भालेकर काका, भालेराव काका आणि देशमुख काका, आम्ही इथे आलो आहोत. आणि आज माझ्यासोबत नाडकर्णी सर आहे, आपल्याला थोडीशी माहिती देतील, तर आपण ऐकूयात.
ओम श्री साईराम. आता आपण जिथे उभे आहोत ते सत्यसाई नित्य अन्नदान सेवा किचन आहे. हे पश्चिम महाराष्ट्र पुणे समितीतर्फे चालवलं जातं. सत्यसाई सेवा ऑर्गनायझेशन ही जगभर पसरलेली एक संस्था आहे जी पूर्णतः स्वयंपूर्ण म्हणजे सगळ्या गरिबांच्या सेवेसाठी आणि मोफत सेवा देण्यासाठी जाणली जाते. आपण या नित्य अन्नदान सेवा किचनमध्ये रोज जवळजवळ 425 लोकांचं अन्न प्रिपेअर करतो. आता हे 425 लोक कोण, तर ससून हॉस्पिटलमध्ये जवळजवळ सगळ्या खेड्यांमधनं पेशंट्स येतात. त्या पेशंट्सचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या जेवायचा फार प्रश्न असतो. तर या ससूनच्या पेशंट्सच्या नातेवाईकांना आपण इथून जेवण प्रोव्हाइड करतो. तसंच ताराचंद हॉस्पिटलचे पेशंट्स आणि त्यांचे नातेवाईक यांनाही आपण जेवण देतो. जेवणाची क्वालिटी इतकी सुंदर आहे की ताराचंद हॉस्पिटलचे डॉक्टर्स येऊन स्वतः बघून गेले आणि त्यांना ते इतकं आवडलं की त्यांनी ते पेशंटसाठी पण द्यायला आम्हाला रिक्वेस्ट केली आणि आम्ही ते पेशंटला द्यायला सुरुवात केली. तसंच YMCA जे आहे आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये त्यांच्या पेशंट्सच्या रिलेटिव्जना पण आपण हे जेवण देतो. अशा पद्धतीने रोज जवळजवळ 425 लोकांचं आपण जेवण इथे बनवतो. आता हे जेवण बनतं कसं, तर जवळजवळ सकाळी 5 वाजता साई गायत्री आणि गायत्री मंत्र म्हणून अग्नी प्रज्वलित केला जातो. 5 वाजता आपण सगळं स्वयंपाक तयार करायला सुरुवात करतो. तोपर्यंत 6 वाजेपर्यंत बाहेर सगळेजण व्हेजिटेबल कटिंग वगैरे केलं जातं. त्याच्यानंतर पोळ्या केल्या जातात. पोळ्या जवळजवळ 700 ते 800 पोळ्या रोज आपण बनवतो. आणि हे सर्व काम करण्यासाठी सगळे लोक इथे व्हॉलंटरीली येतात. अगदी यंग लोक, वयोवृद्ध, ज्यांना शक्य आहे ते सगळेजण इथे सेवेला व्हॉलंटरीली येतात आणि कोणालाही आम्हाला फोन करावा लागत नाही की तुम्ही या आज सेवा करायला या. ते स्वतः येतात आणि सेवा देऊन जातात. त्याच्या व्यतिरिक्त दर आठवड्यातनं आपले जे साई यूथ आहेत ते येऊन कंप्लीट डीप क्लिनिंग करतात. अख्ख्या किचनचं पूर्ण डीप क्लिनिंग केलं जातं. म्हणजे अगदी पंख्यांच्या पात्या पुसण्यापासनं तर सगळे अगदी स्वच्छ केलं जातं, जेणेकरून आपण ज्या ठिकाणी अन्न बनवतो ते अगदी स्वच्छ असावं. आपण घरी असतो त्याच्यापेक्षा जास्त स्वच्छ असावं आणि पेशंट्सना ते खाऊन बरं वाटावं म्हणून हा आम्ही रोज प्रसादच तयार करत असतो. तसंच या व्यतिरिक्त आपले नेत्रालय पण आहे, जे ताईंनी सांगितलं, त्या नेत्रालयामध्ये फ्री I cataract operations होतात. आपले 4 मोबाईल व्हॅन्स आहेत. त्या 4 मोबाईल व्हॅन्स खेड्यापाड्यामध्ये जाऊन त्या लोकांना प्राथमिक सेवा किंवा प्राथमिक आरोग्याची सेवा देतात. तसंच आपले बालविकास आहे, बालविकासमध्ये लहान मुलांवरती चांगले संस्कार केले जातात. आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही दर वर्षातून दर 2 वेळेला ब्लड डोनेशन कॅम्प पण करतो. तर हा ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये आम्ही जवळजवळ 150 ते 200 बॉटल्स ब्लड जमा करतो आणि ते जनकल्याण किंवा इतर कुठल्या रक्तपेढीला आम्ही देतो.
रक्तपेढीला पुरवतो.
आणि ही सगळी सेवा निरंतर चालू आहे. गेले 800, आज 879वा दिवस आहे जी आम्ही ही सेवा देत आहोत. आम्हाला आनंद आहे की या ताई, हे दादा सगळे येऊन या संस्थेला भेट देऊन गेले. डॉक्टरसुद्धा आले. तर आमचे मनपूर्वक धन्यवाद तुम्हाला की तुम्ही इथे येऊन गेला. आणि बाकी काही तुम्हाला काही विचारायचं असलं तर जरूर विचारा.
सगळ्यात मेन म्हणजे ना, जसं नाडकरी सरांनी सांगितलं की आम्ही मोफत अन्नदान करतो आणि खरोखर ज्यांना खरंच गरज आहे काळाची, कारण ससून हॉस्पिटल असो किंवा जे बाहेर गावावरनं बऱ्याच ठिकाणी जे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल अशा ठिकाणी ॲडमिट व्हायला लोक येतात, त्यांना जेवणाचा मोठा प्रश्न असतो. कारण कोणत्याही हॉटेलमध्ये गेलं तर राईस प्लेट घेतले तरी 50 किंवा 100 रुपयाला असते. आणि आज मी इथे आले आणि प्रसाद घेतला आरती झाल्यानंतर, तो प्रसाद इतका अप्रतिम होता. साधी भाजी होती, मसूर आणि चपाती, पण त्याची तुम्ही जर टेस्ट केली तर अप्रतिम होती. असं वाटलं होतं मला काही क्षणापूर्वी की आम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये जेवतोय, कारण स्वामींच्या दरबारात हा प्रसाद बनवला जातो. आणि जसं सर म्हणाले की एक आध्यात्मिक वातावरण आणि पूर्ण आपण मंत्रापासून जी सुरुवात करतो त्या ह्याच्यामध्येच ते सात्विक भोजन तयार केलं जातं, म्हणून त्याची टेस्ट एवढी अप्रतिम आहे आणि खरोखरच तो प्रसादच आहे. आणि इथलं
प्रसादच आहे, आम्ही त्याच्यामुळे प्रसाद अर्पण करताना सुद्धा ब्रह्मार्पण म्हणूनच करतो आणि हा प्रसाद म्हणूनच आम्ही वाटतो. आणि याच्यामागे हीच भावना असते की हा खाणाऱ्याला बरं वाटावं, खाणाऱ्याला चांगले विचार यावेत, खाणाऱ्यांनी चांगलं म्हणजे या सोसायटीमध्ये चांगलं वागावं, हेच आमचे विचार आहेत. त्यामुळे आम्ही
इव्हन आपण पाण्याचा ग्लास जरी ठेवला समोर आणि त्याला आपण एक एनर्जी दिली तरी सुद्धा ते पाणी पिल्यावर आपल्याला एनर्जेटिक वाटतं.
तरी पण हो.
आणि हे तर पूर्ण ब्रह्म अन्न आहे आणि त्याला जर एवढं छान
आणि 5 वाजता चालू झालेलं किचन रोज 10 वाजता आरती संपन्न झाल्यानंतरच होतं आणि वेळेत होतं.
क्लीन आणि टाइम टू टाइम ह्या गोष्टी चालतात
आणि हे घेऊन जाणारे सुद्धा व्हॉलेंटियर्स ठरलेले आहेत. तो एक जो मुलगा आहे यंग, त्याच्याकडे मारुती व्हॅन आहे, तो अगदी रिलिजियसली गेल्या 879 दिवसांमध्ये जास्तीत जास्त त्याच्या 3-4 सुट्ट्या झाल्या असतील, पण रोज येऊन तो घेऊन जातो आणि पर्सनली वाटून येतो. तर ही सेवा जी आहे ती स्वामींच्या कृपेने मिळाली आणि स्वामींनी असाच आपल्यावरती कृपा आशीर्वाद द्यावा आणि सेवा जास्तीत जास्त करून घ्यावी हीच आमची इच्छा आहे.
खरंच.
जय साईराम.
आणि सगळ्यात मेन म्हणजे एवढं छान वाटलं की इथे सगळे सिनियर सिटीजन्स आहे जे इथे काम करतायत.
हो,
पहाटे 5 वाजता येणं अप टू डेट आणि 10 म्हणजे 10ला हे किचन बंद होणं, तेही क्लीन करून, तर खूप मोठी सेवा आहे. तर मी प्रथम नाडकर्णी सरांचे आणि त्यांच्या पूर्ण परिवाराचे आभार मानते की त्यांचे जे इथे,
माझे आभार मानण्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्र पुणे समिती, साई सेवा ऑर्गनायझेशनची जी पुणे समिती आहे, त्यांचा सगळ्यांचा सहभाग आहे याच्यात. त्यामुळे त्या सगळे समितीतले लोक येऊन सेवा देतात.
कारण एकट्याने हे काम नाही होत.
अगदी डेट ठरलेले आहेत, प्लॅन ठरलेला आहे, त्या प्लॅनप्रमाणे सगळे व्हॉलेंटियर्स म्हणजे सगळे सेवादल येऊन देतात. त्याच्यामुळे हे सगळं कार्य जे आहे स्वामी आपल्या सेवकां थ्रू, सेवादला थ्रू करतात. तेव्हा पुणे समितीला धन्यवाद.
खरंच मनापासून आभार. आणि काही दिवसातच ते आपल्या जे बेवारस बेघर बांधव आहेत त्यांच्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहेत.
नक्कीच आनंद होईल.
आणि मी त्यांना रिक्वेस्टही केली की आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये या, जिथे आपण मोफत बेघर बांधवांना सांभाळतो. तर स्वामींच्या कृपेने तिथे लवकरात लवकर प्रसाद चालू व्हावा अशी माझी इच्छा आहे. तर धन्यवाद. आजचा व्हिडिओ करण्याचं एकच कारण होतं की इथलं जे मॅनेजमेंट, क्लिनिंग, हायजीन जे आहे ना, ते अगदी मनाला लाभणारं असं आहे आणि अप्रतिम असं आहे. कारण इथे आत आलेलं जी एनर्जी जाणवते ती खूप छान आहे की असं वाटतं की इथून बाहेर पडावं नाही. आणि अशा प्रकारे आजचा व्लॉग आम्ही बनवत आहोत. आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि इथे व्हॉलेंटरी म्हणून येऊन तुम्ही नक्कीच सेवा देऊ शकता. धन्यवाद.
साईराम.
साई, आपण दिलेल्या सर्व.